हिंगोली तालुक्यातील नरसी नामदेव येथील एका तरुण शेतकऱ्याचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाल्याची घटना 18 सप्टेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी नरसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशीरपर्यंत सुरूच होती. नरसी येथील पहिने रस्त्यांवर ग्रामपंचायत सदस्य व शेतकरी वैजनाथ उत्तमराव लांभाडे वय 38 यांची शेती आहे. शेतीच्या बाजूलाच विजेचे रोहित्र उभे केलेले आहे. त्या ठिकाणी ते फ्यूज टाकण्यासाठी गेले असता त्यांना विजेचा जब्बर धक्का लागला आणि त्यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता सचिन बेरसले, उपकार्यकारी अभियंता रणजित देशमुख, शेख सलाम, अमोल वानरे, अमोल पातळे व नरसी ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक घारगे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नागोराव जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मयत शेतकरी लांभाडे यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे.